मिरज शहरातील हायस्कूल रोडवरील तब्बल तीस वर्षाचे गुलमोहरचे झाड जमीनदोस्त करणारा आका कोण? केवळ व्यापाऱ्याला पाठीशी घालण्यासाठी वृक्षप्रेमी, महापालिकेचा उद्यान विभाग आणि पोलिसांनीही चौकशीकडे फिरवली पाठ. मिरजकर नागरिकांचा संतप्त सवाल. मिरज शहरातील मिरज हायस्कूल रोडवर उभे असलेले तब्बल तीस वर्षाचे गुलमोहरचे झाड एका रात्रीत गायब झाले. दुकान दिसत नाही म्हणून हे झाड निर्दयीपणे तोडण्यात आले, अशी धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर वृक्षप्रेमींनी याबाबत तीव्र आक्षेप नोंदवला. त्यानंतर महापालिकेच्या उद्यान विभागाने पोलिसात तक्रारही दिली, परंतु अद्यापही या तक्रारीची काहीही हालचाल दिसत नाही. केवळ एका बड्या व्यापाऱ्याला पाठीशी घालण्याचाच हा उद्योग सुरू असून खाकी वर्दीतील दोघेजण नेहमी त्या दुकानात तळ ठोकूनच बसलेले दिसतात. याचे नेमके गौडबंगाल काय, अशी जोरदार चर्चा मिरज शहरवासीयातून सुरू आहे. गुलमोहराचे झाड एका रात्रीत तोडल्यानंतर विशेष म्हणजे या अघोरी कृतीवर पांघरून घालण्यासाठी झाडाची खूणही राहू नये म्हणून कटकारस्थान्यांनी खुंटावर क्रॉफ्ट टाकून हा पर्याविरो पर्यावरणविरोधी गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला. यानंतर सकाळी जेव्हा ही घटना उघडकीस आली, त्यानंतर वृक्षप्रेमींनी याबाबत तीव्र आक्षेप घेतला. स्थानिक नागरिकांनीही तीव्र संताप व्यक्त केला. संबंधितावर कठोर कारवाई करण्याची मागणीही झाली. मात्र महापालिकेची संबंधित असंवेदनशील यंत्रणा अद्यापही मूग गिळूनच गप्प बसली आहे. शिवाय वृक्षप्रेमींनीही याकडे पाठ फिरवल्याचेच दिसत आहे. त्यामुळे अशी जर शहरी भागातील वृक्षांची कत्तल होत राहिल्यास पर्यावरणाचा ऱ्हास होण्यास वेळ लागणार नाही. एका रात्रीत तीस वर्षाचे झाड नाहीसे होणे हा केवळ योगायोग नसून एक नियोजनबद्ध कट असून संबंधितावर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. मात्र महापालिकेने पोलिसांकडे तक्रार करूनही पोलीसही हातावर हात ठेवून गप्पच बसले आहेत. शिवाय वृक्षप्रेमींनीही या प्रश्नाकडे प्रश्नाकडे पूर्णपणे पाठ फिरवल्याचे दिसत आहे. तब्बल तीस वर्षाचे गुलमोहराचे महाकाय झाड केवळ आपल्या दुकानांना अडसर ठरत असून आपले शोरूम लोकांच्या नजरेस पडावं म्हणून हा केलेला सरळ सरळ उपद्व्याप दिसतोय. परंतु तरीही संबंधित व्यापाऱ्याला पाठीशी घालण्याचाच उद्योग सुरू असल्याचे प्रकर्षाने दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.